माहेरी पत्नीला भेटायला आलेल्या जावयासोबत मेहुण्याने भांडण करून डोक्यावर रॉडने मारले. मात्र उपचारादरम्यान जावयाचा मृत्यू झाल्याची घटना डुग्गीपार पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम डव्वा येथे घडली. मृताचे नाव गिरधारी भैयालाल कोटांगळे, वय वर्ष तेहतीस, राणे खांबा जांभळी, भंडारा असे आहे. गिरधारी कोटांगले यांची पत्नी मागील दोन वर्षापासून ग्राम डव्वा येथे आपल्या माहेरी राहते. गिरधारी शनिवारी सायंकाळी साडेचारच्या दरम्यान आपल्या पत्नीला भेटण्यासाठी डव्वा येथील तिच्या घरी गेला असता तिथे आरोपी सासरा ओम प्रकाश राऊत नव्याण्णव वर्ष वय आणि मेव्हणा हुमेश ओम प्रकाश राऊत वय वर्ष चोवीस राहणेर डव्वा यांनी मुलीला भेटण्यासाठी का आला असे म्हणून भांडण केले. मेहुणा हुमेशने लोखंडी रॉडने गिरधारीच्या डोक्यावर रॉड मारून त्याला जखमी केले. त्याला प्रथम डव्वा प्राथमिक आरोग्य येथे नेले असता तेथून गोंदियाला पाठवण्यात आले. येथील के टी एस रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र आज सकाळी आठच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. फिर्यादी चरणदास भैयालाल कोटांगळे वय वर्ष अठ्ठावन्न, राहणे खांबा जांभळी, भंडारा त्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी भारतीय न्याय संविधान दोन हजार तेवीस कलम एकशे तीन एक तीन चार अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.